नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईत नरेंद्र मोदी यांची सभा फेल, सभेकडे फिरवली जनतेने पाठ. हजारो रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करण्याची नरेंद्र मोदी यांच्यावर आली वेळ. मित्रांनो, काय सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी बातमीपत्र यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया पूर्ण अपडेट. मित्रांनो, महाविकास आघाडी आणि महायुतींच्या सभा महाराष्ट्रभर होत आहेत, त्यात एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. शिवतीर्थावर, मुंबईतील शिवतीर्थावर नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली, मात्र या सभेला जनतेने अक्षरशः पाठ फिरवल्याचं चित्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता. नरेंद्र मोदी यांची सभा होती, मात्र सभेमध्ये हजारो रिकाम्या खुर्च्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. नरेंद्र मोदीचं तेच तेच रटाळवाणे भाषण, त्याच त्याच योजना, यामुळे जनता आता त्रस्त झाली आहेत. महागाई, बेरोजगारी आणि शिक्षणावर नरेंद्र मोदी काही बोलत नाही. जात आणि धर्म यावर बोलून मतदान मागण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता जनता देखील या गोष्टीला कंटाळली आहेत. त्यामुळे जनतेने देखील नरेंद्र मोदी यांच्या सभेकडे पाठ फिरवले आहेत. त्यामुळे हा भाजपला मोठा विधानसभेमध्ये धक्का मानला जातोय. नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान असून देखील त्यांच्या सभेला लोक जमत नसल्यामुळे भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.